HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जर मोसम नदीमध्ये रक्त आलं तर आम्ही रक्ताचा अभिषेक करू, आमच्या रक्ताचा अभिषेक करू. आज रामसेतू पुलावर नित्यनियमाप्रमाणे हा आमचा येण्या जाण्याचा मार्ग आहे, परंतु मोठ्या प्रमाणात मोसम नदीमध्ये महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून ही आग लावण्यात गेली. हा कचरा उचलला पाहिजे होता, पण हा कचरा जाळून टाकला. ही स्वच्छता निरीक्षकाची एक प्रकारे कमजोरी नाही, ही एक भ्रष्टाचारचा हा प्रकार आहे. मी 7 तारखेला निवेदन दिलं होतं का बा स्वच्छतेच्या बाबतीत, मला काल लेटर दिलं, तुम्ही 28 तारखेला आंदोलन करू नका. आम्ही जर तुम्हाला काही असं आढळून आला ती तक्रार आमच्याकडे, आम्ही शिस्तभंगाची कारवाई करू. शिस्तभंगाची कारवाई करण्यापेक्षा यांना निलंबित केलं पाहिजे. हा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. चार पाच लोग थे कॉर्पोरेशन, चार पाच लोगों ने लगाया ना अंगार. अगर कभी इधर अंगार लगे तो क्या करेंगे तुम?
ये आग कब जलाई गई? 10, सवेरे 10 बजे. क्या बोले?
कॉर्पोरेशन के थे ना. करोडो रुपये खर्च केले जातात ठेक्यावरती. शौचालय असेल, तुम्हाला सांगतो अजून आपला साफसफाई असेल, मलेरिया डिपार्टमेंट असेल, औषध न मारता बिलं काढले जातात, कोट्यावधीचे बिलं निघतात. मग हा भ्रष्टाचार नाही का? हा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. याच्यावरती शासनाने सुद्धा फोकस करायला पाहिजे आणि या अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई झाली. हा टेम्परेचर पहा, 40च्या आसपास टेम्परेचर आहे. हा धुवा या लोकांना त्रास होतोय, तिथून तर तिथून तिथपर्यंत धूर आहे. नगरपालिकेने का अंगा काडी लावायचा ठेका घेऊन ठेवला का? हा ठेकेदाराला ठेका दिला का? कचरा उचलायचा नाही तर कचरा जाळून टाकायचा. ही लूट आहे. हा जनतेचा पैसा जळू राहिलेला आहे आणि त्याच्यापासून लोकांना त्रास होऊ राहिलेला आहे. आता त्यांनी जर मला लेखी दिलेलं आहे स्वच्छता निरीक्षकवरती शिस्तभंगाची कारवाई, मी तर म्हणलो त्यांना बडतर्फ करा, हे देखावा नका करू. निलंबित केलं त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करा. का पाठीशी घालताय आयुक्त? त्यांच्या मेहरबानीमुळे हा सर्व प्रकार चालू आहे. बघा, आपण आता मोसम नदी पाहतोय. हा स्वच्छता विभागाचा नाकर्तेपणा आहे. स्वच्छता न करता याच्यामध्ये काड्या लावून देणे आणि आग लावून देणे आणि बग्याची भूमिका घेणे, ही जलप्रदूषण आहे आणि हे हवेचं सुद्धा प्रदूषण आहे. हा नाकर्तेपणा आयुक्तांना दिसत नाही का? हे काय गोड बंगाल आहे? आयुक्त साहेब यांना का पाठीशी घालताय? मी तर म्हणतो आयुक्त साहेब जर पाठीशी घालताय तर आयुक्त साहेब सुद्धा याला जबाबदार आहे.
काय चाललंय? हा सावळा गोंधळ कधीतरी थांबणार आहे का नाही? नेहमी आम्ही या मोसम नदीच्या बाबतीत, आज मोसम नदी वास मारू लागली इथून तर तीटपर्यंत, थेट कुठपर्यंत, खड्डाजींपर्यंत जा, तुम्हाला दुर्गंधी येईल रात्रीची. हे यांना दिसत नाही का? मग ते लपवण्यासाठी फक्त काड्या लावून द्यायचा आणि तो कचरा, प्लास्टिक बंदी आहे. बघा किती मोठ्या प्रमाणात प्लास्टिक आहे. हे प्लास्टिक कुठे जाणार आहे? शेवटी डॅममध्येच जाणार आहे. हेच पाणी आम्ही पितो. नेहमी तर आम्ही बोलत असतो का रक्तमिश्रित बंद करा, तरी रक्तमिश्रित बी चालू आहे. 28 तारखेला जिल्हाधिकारीकडे बैठक झाली 28/1ला. त्या टायमाला यांनी कबूल केलं का आम्ही उपाययोजना करतो. आता जवळच 7 तारखेला येणार आहे. तर मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जर मोसम नदीमध्ये रक्त आलं तर आम्ही रक्ताचा अभिषेक करू, आमच्या रक्ताचा अभिषेक करू. मी आयुक्तांचा आणि महानगरपालिकेचा जाहीर निषेध करतो. मी आयुक्तांचा आणि महानगरपालिकेचा जाहीर निषेध करतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.